हाच प्रोग्राम जोपर्यंत टेबलावर नाचलेल्याला खाली उतरवत नाही. बघा, ही चीड काय मला एकटीला नाही, संताप संताप होतो आणि तो संताप तो आपल्याला मताच्या पेटीतून दाखवावा लागेल. तुला आता असंच नाचायला आम्ही ठेवणार आहे वराती पुढे. कारण आज जरी आपली तिकडे लावणी चालली असली तरी आपल्या नोव्हेंबर दिवाळीमध्ये आपली कापणी अशी झाली पाहिजे, अशी झाली पाहिजे की परत ते बेणं उठलं नाही पाहिजे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, ज्यांच्यामुळे आपण आज सगळे एक कुटुंब प्रमुख म्हणून एकत्र आहोत, असे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आणि मा यांना आदरांजली वाहून, ज्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कसा असावा, संवेदन असं ज्यांनी स्वतः कोविड काळात असूनही, स्वतः आजारी असूनही त्यांनी ते दाखवून दिलं, असे आपले सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. आणि आत्ता ज्यांच्यामुळे हे संपूर्ण चैतन्य या महाराष्ट्रामध्ये एक शिवसेनेमध्येच नव्हे तर संपूर्ण महाविकास आघाडीमध्ये जे दिसतंय त्यातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे आदित्य उद्धव ठाकरे साहेब. आणि व्यासपीठावरती उपस्थित असलेले नितीन सावंत असतील, आमचे बबनदादा असतील, शिंदे असतील, सगळेच. त्याचप्रमाणे जिल्हा आमच्या सुवर्णाताई आहेत, कल्पना पाटील आहेत. मला साहेबांना हे सांगायचं आहे, साहेब लोकसभेला आपलं बऱ्यापैकी लक्ष होतं. लोकसभेला कर्जत, खालापूर, अगदी माथेरान या सगळ्यांनी, अगदी खोपोली या सगळ्यांनी चीड होती आणि ती चीड या लोकांनी आपल्या मतदानाच्या माध्यमातून शंभर टक्के दाखवून दिली. पण यंत्रणा मात्र आपल्याला सहकार्य करत नव्हते आणि यंत्रणा स्लो झाल्यामुळे बऱ्याच वेळेला तिथे बंद पाडल्यामुळे जे मतदान खऱ्या अर्थाने आपलं होतं पण ते होऊ नाही शकलं आणि बऱ्याच ठिकाणी नावंही कापली गेली. मला ह्या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांना सांगायचं आहे, एकतर सदस्य नोंदणी आपली चालू झालेली आहे, त्याचबरोबर मतदार नोंदणी म्हणजे आपण कुठल्याही लढाईला जाणार तर त्या लढाईच्या वेळेला आपली शस्त्र जी शासकीय आहेत, जी मान्यता प्राप्त आहेत, तो म्हणजे मतदार. तो मतदार त्याचं नाव नोंदवून घेऊन, कारण आता अठरा ते तेवीस चोवीस वयाची मुलं ही आता जास्त आहेत. वाडी वाडीमध्ये जात असताना त्यामध्ये आता ते किती मुलांची नावं यायला हवी, किती मु मुलं मतदानाच्या यादीत नाही आहेत, हे जास्त काळजीपूर्वक येत्या पंधरा ते वीस दिवसात या सगळ्या गोष्टी तुम्हाला घडवाव्या लागतील. कारण मूळ आपला जो गाभा आहे तो शिवसेनेचा गाभा आहे. महाविकास आघाडी आज आपल्याबरोबर आहे, मग याच्यामध्ये सगळे घटक पक्ष आपल्याबरोबर आहेत, पण त्याचबरोबर आपलं स्वतःचं जे घर आहे, ज्याला आपण श शस्त्रसाठा म्हणतो शिवसैनिक, ते पहिलं मजबूत असलं पाहिजे. कारण लोकसभेमध्ये मागच्या वेळेला साहेब आपण संपर्क प्रमुख सर्वांनी जो एक आढावा घेतला याच्यामध्ये सेनाभवनमध्ये, तिथे पण अगदी स्पष्ट शब्दात अनेकांनी आपले मतं मांडली. कोणी खरंच मनापासून काम केलं, कोणी नाही केलं. मला आजही म्हणजे अगदी त्यांची परवानगी घेऊन मी म्हणेन, आजही वेळ नसेल तर तुम्ही तुमच्या मागच्याला संधी द्या, त्यांना काम करू दे, पण मुद्दाम पदं अडवून मी काम करणार नाही, तू नाही करायचं, कोणीच नाही करायचं, असं चालणार नाही. कारण ही सभा आहे, हा संवाद आहे आपला. संवादामध्ये उलट जास्त चांगलं काय त्यापेक्षा कमी काय होतंय आणि कशामुळे आपण कमी होतोय या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आज मी महिला आघाडीचे मनापासून आभार मानीन की आज पेरणी लावणी चालू आहे आणि वर सगळ्या वारीला पोचल्या असूनही आज तुम्ही इथे आलेल्या आहात. मला वाटतं इथल्या जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आमच्या त्या बडेताई करुणा करुणा ना एवढी मेहनत घेतली, कारण मला फोटो येत होते आणि मी बघत होते ही लोक गावात कशी जात आहेत, समजवत आहेत कशी. हाच प्रोग्राम जोपर्यंत टेबलावर नाचलेल्याला खाली उतरवत नाही. बघा, ही चीड काय मला एकटीला नाही, संताप संताप होतो आणि तो संताप तो आपल्याला मताच्या पेटीतून दाखवावा लागेल. तुला आता असंच नाचायला आम्ही ठेवणार आहे वराती पुढे, कारण त्यांच्या तिकीट साहेब तयार नसताना तयार केलं आम्ही लोकांनी. बबनदादा बरोबर बोलतोय ना? आणि तिकीट देऊन ही बेईमानी असेल अजिबात खपवून घेणार नाही. घेणार का?
आज जरी आपली तिकडे लावणी चालली असली तरी आपल्या नोव्हेंबर दिवाळीमध्ये आपली कापणी अशी झाली पाहिजे, अशी झाली पाहिजे की परत ते बेणं उठलं नाही पाहिजे. कारण मी पण त्या सगळ्या प्रसंगातून गेले आणि त्याच्यामुळे काय अख्ख्या घराला किंवा आमच्या माझ्या पक्षप्रमुखांच्या डोळ्यातले अश्रू हे आम्ही पाहिले आहेत. त्यामुळे ते फुकट जाऊ देणार एवढं वचनबद्ध होऊया. आणि माझे दोन शब्द होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.